नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझ्या सर्व स्वामी सेवकांना मला सांगायचं आहे की तर अगोदर स्वामी सेवा सुरू करण्याच्या अगोदर तुम्ही बघा की स्वामींवर तुमचा किती विश्वास आहे, किती श्रद्धा आहे, हे पहिला तुम्ही बघा. कारण आता प्रत्येकाचा वेगवेगळ्या देवांवर श्रद्धा असते, विश्वास असतो. तर तुम्ही पण तसंच करू शकता, बघू शकता की तुमची खरोखर स्वामींवर श्रद्धा आहे का, माझी तेवढी भक्ती मनातून आहे का स्वामींवर. कारण जिथं श्रद्धाच नाही तिथं ह्या सगळ्या गोष्टी करून काय उपयोगच नाही ना. त्यामुळं तुम्ही बघा पहिला आणि मगच या स्वामी सेवेत या तुम्ही. तर मला माझा स्वामी अनुभव शेअर करत आहे. आमचं लग्न झालं 2018मध्ये. त्यानंतर आम्ही बाळासाठी प्लॅन केला तर आम्हाला प्रेग्नन्सीच राहत नव्हती. 3-4 वर्ष झाले आम्ही ट्राय केलं पण प्रेग्नन्सी राहिली नाही. त्यानंतर आम्ही डॉक्टरांचं सजेशन घेतलं, आमच्या चेकअप केल्या सगळ्या, तर सगळे रिपोर्ट नॉर्मल आले. त्यानंतर आम्ही 2 वर्ष गोळ्या खाल्ल्या, औषधं घेतली, तरी पण त्याचा रिझल्ट आला नाही. तर स्वामी सेवेत माझे मिस्टर अगोदरपासून आहेत, मी तर आत्ता आले. तर ते वर्षाला अक्कलकोटला जातातच, तर ते एकदा मला घेऊन गेले अक्कलकोटला. तर त्यानंतर म्हणजे अक्कलकोटला गेलो आम्ही आणि त्या 8 दिवसातच आम्ही तिथून रिटर्न परत आलो. तर चेक केलं तर पॉझिटिव्ह आलेलं. मग त्यानंतर आम्हाला स्वामींच्या कृपेनेच आम्हाला एक छानसा मुलगा झाला आणि त्याचं पण नाव आम्ही योगीराजच ठेवलं. आणि त्यानंतर त्याला एकदा घेऊन आम्ही अक्कलकोटला जाऊन आले, स्वामींच्या पायावर त्याला ठेवून आले आम्ही. तर तो एक क्षण अविस्मरणीय होता, खूप छान ते क्षण होते. आणि त्यानंतर ते मिस्टर माझे अपडाऊन करत होते गावाकडून इकडे कोल्हापूरला कामासाठी. तर आम्ही इथे भाड्यानं राहायला आलो पहिला, आणि भाड्यानं राहायला आलो आणि सुरुवातीचे 1-2 वर्ष आम्ही भाड्याने राहिलो. पण भाड्यानं राहून राहून किती दिवस राहणार ना, तर आमचं स्वतःचं घर आम्हाला कोल्हापुरात करायचं होतं. तर त्यासाठी पण फायनान्शियली एवढी आमची परिस्थिती चांगली नव्हती. तर स्वामींच्या कृपेने सगळे योग जुळून आले आणि फायनली आम्ही हे घर घेतलं, स्वतःचं घर झालं आमचं कोल्हापूरमध्ये. आणि ती एक स्वामींचीच कृपा आहे, त्यांच्या आशीर्वादामुळेच हे आम्हाला घर मिळालं. आणि ते आमच्या सतत आमच्या पाठीशी आहेत, स्वामी आमच्यासोबतच आहेत, ते आम्ही आमच्यासोबत. आणि त्या मला स्वामी सेवेचे असेच व्हिडिओ छान छान बघायचे असतील तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळात मिस्टरांना कोरोना झाला आणि ते अक्षरशः मरणाच्या दारातूनच परत आलेले आहेत. स्वामींनीच त्यांना आमच्यासाठी पाठवले परत, कारण एवढी परिस्थिती वाईट होती ना कोरोनाच्या काळातली, खरंच अशी परिस्थिती पुन्हा येऊ नये आणि सगळ्यांना चांगलं ज्याचं त्याच्या संसारात आणि घरात राहू दे, एवढीच स्वामींचरणी माझी पण प्रार्थना आहे. कारण मी जे बघितले, आम्ही जे सगळं सोसले ते कोणाला नको यायला करायला. आणि कोरोनाचा काळ पण खरंच खूप बिकट होता. स्वामींच्या कृपेने माझे मिस्टर मला परत मिळाले, कारण त्यांना कोरोना आणि त्यांचा ऑक्सिजन लेवल खूपच कमी झाला होता. त्यामुळे त्यांचं पण स्वामी त्यांच्या सेवा करणे ही काही गोष्ट चुकीची नाहीच आहे. स्वामी सेवा जेवढी तुम्ही स्वामी सेवा कराल, तुम्ही चांगल्या गोष्टी कराल, आपलं कर्म चांगलं असेल तर सगळ्या गोष्टी चांगल्या होतील. सगळ्यांशी मिळून मिसळून चांगलेपणाने राहा तुम्ही, सगळ्या गोष्टी चांगल्याच होतील. तर स्वामींची सेवा करणे म्हणजे हे काही चुकीचं असं नाहीच आहे. स्वामींच्या सेवेत तुम्ही या, जास्तीत जास्त स्वामी सेवा करा आणि जास्तीत जास्त आयुष्याला तुमच्या चांगल्या वळण लावा. कारण आत्ताची पिढी ही खूप बिघडत चाललेली आहे, आध्यात्मिक तरी नाहीच आहे. तर आत्ताच्या पिढीला हे खूप गरजेचे आहे की अध्यात्माकडे त्यांनी वळलं पाहिजे. तर हे खूप गरजेचं आहे. आणि आत्ताच्या मुलांना पण तुम्ही ही सवय लावा अध्यात्माकडं वळायची. आत्तापासूनच सवय लावली तर आपली पुढची पिढी कुठं चांगलं होईल. तर तुम्हाला स्वामी सेवेचे असेच व्हिडिओ छान छान बघायचे असतील तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर अजिबातच विसरू नका. चला, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.